वसई विरार महापालिकेच्या नियोजनशून्य आणि असंवेदनशील कारभाराचे आणखी एक उदाहरण समोर आले. पालिकेच्या उद्यान विभागाने वसईतील एका स्मशानभूमीतच चक्क खेळण्याचे आणि व्यायामाचे साहित्य बसवले. स्मशान ही दुःखाची जागा मानली जाते. अशा ठिकाणी मनोरंजनाची साधने लावून पालिकेने नागरिकांच्या भावनांशी खेळ केल्याची संतप्त प्रतिक्रिया उमटू लागली. वसई विरार महापालिकेत मागील पाच वर्षांपासून प्रशासकीय राजवट सुरू आहे. त्यामुळे अधिकारी कुणालाही विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने कामे करत असतात. त्यात कसल्याच प्रकारचे नियोजन नसल्याने केवळ पैशांची उधळपट्टी होत असते. परंतु पालिकेने यावेळी केलेल्या एका कामामुळे वसईतील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. वसई पश्चिमेच्या प्रभाग समिती आय वसई गाव अंतर्गत असलेल्या बेनापट्टी भागात एक हिंदू स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीची दुरावस्था झाली. पालिकेने या स्मशानभूमीची दुरावस्था दूर करण्याऐवजी चक्क या स्मशानातच खेळण्याचे आणि मनोरंजनाचे साहित्य लावले आहे. वेगवेगळ्या प्रकारची पंधराहून अधिक साहित्य लावण्यात आले आहे. त्यात झोपाळा, घसरगुंडी आदी साहित्यांचा देखील समावेश आहे. यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. इथे जवळच खेळाचे मैदान आहे, मात्र तरीही पालिकेने खेळाचे आणि व्यायामाचे साहित्य स्मशानभूमीत आणून बसवले. स्मशानभूमी परिसरात लहान मुले आणि महिला येत नाही याचेही भान पालिकेला नाही, असे स्थानिकांनी म्हटले आहे. The police news bureau, Vasai.